त्यामध्ये कलम तीनशे आठ पाच जे लावलेलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे.
हा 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 मोबाईल दबा ना, दबा ना.
त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती.
थोडं मागे घे.
मुळामध्ये एफ I R जर पाहिला तर एफ I आरमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं
हर्षल आहे ना तुझा? हा, आहे आहे आहे, don't worry. Okay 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 okay.
बोलू नका रे.
कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायची, ते अतिशय चुकीचा विषय. मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले आहे. मुळामध्ये या प्रकरणा या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही. ते लागू होत नसताना ह्याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं हे मुळात चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. हे जर पाहिलं तर या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे महाराष्ट्रासमोर येईल.
बात मत करो.
जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ती सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो चौदाव्या दिवशी पी सी आर संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल.
Sir, समोर बघा.
परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कोणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे,
पण सरकारी वकिलाच्या
पण थोडक्यात
तो म्हणजे हत्या
वतीनं अॅट्रॉसिटी
पण पण त्याच्यामध्ये तिन्ही तिन्ही प्रकरण
प्रकरणाचा तपास होणार आहे.
आणि खुनाच्या संदर्भात सुद्धा
आहेत, तिन्ही प्रकरण एकमेकाशी जोडले.
बाकीचे गुन्हे काय क्लब केली जातील, करणार आहे.
हा केली जातील क्लब केली जातील.
चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेला आहे.
खुनाचा एक के हाथ में दे दो ना गोविंद भाई. अरे कोण आहे रे ये?
आणि दुसरी महत्त्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही.
पूरा गाना कातडे निघायचे बारी मला.
परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये पी सी आर मागितली आणि त्यांना चौदा दिवसाची पी सी आर त्या ठिकाणी
मोबाईल पैसे लो मामा जरा.
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी
मिळाली.
आपण मीडिया मीडिया ट्रायलचा
सुद्धा सांगितलंय.
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
उल्लेख केला होता. ट्रायल आणि पॉलिटिकल प्रेशर.
याच्यामध्ये याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहापासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे? कोण आहे रे हे?
आजपर्यंत कित्येक खंडणीच्या गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे ती चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं ज्या गुन्ह्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
हत्या प्रकरणाच्या किन्या आहे.
पण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टी व्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत
तुम्हाला भी काम है, दूसरा काम खराब कर रहे.
पण या सगळ्या
वाटते की मीडिया
चलेंगे ये भाई,
प्रकरणाला
ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील, कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो, त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन
किधर दिखा रही है भाई? दिखा रहे का? सर आपले सर आपले अशील आपले
बरं, मीडिया ट्रायल
माननीय न्यायालयाला दिली असती.
अशील वीस बावीस दिवस नव्हते सर.
जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे,
आपले आपले अशील
क्या दिख रहा तुम्हारे इसमें?
हत्या झालेली आहे.
वीस बावीस
कुछ दिख
ते मी सांगू
दिवस
रहा क्या?
शकत
फरार होते, त्याचा कुठं
पण अ, कोर्टाचं
ते तपासाचा भाग
झाला?
कोर्टाचं काय म्हणणं आहे की अ, इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय, काहीतरी अ, कोर्ट बोट
बंद है पूरा मोबाइल तुम्हारा. है क्या? तुम है कौन थे चैनल?
तपासी अधिकाऱ्याचा संबंध याच्यामध्ये
ते आयोगाचा प्रश्न असतो.
नाही, बोटा बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी.
वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतात.
तुम्हाला.
ठीक.